आपला फ्रीज आलेला आहे, बाबा पण आले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि गाईज फ्रीज सुद्धा आलेला आहे आपला. बापरे बापरे. गाईज I think इकडे ना मोर दिसलाय, मला तर दिसत नाहीये. सो गाय आपण फायनली पोहोचलोय. बघू शकता हा तो तळ आहे, हे तळ आहे. गाईज तुम्ही बघू शकता समोर किंगफिशर उडतोय. Guys good morning and welcome back to my channel. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे Palghar Bhatkantiमध्ये. सो गाईज आज आपला गोव्यामधला डे टू आहे. सो सकाळी सगळे फ्रेश वगैरे झाले, आंघोळ वगैरे झाले आणि आता आम्ही नाश्त्यामध्ये मॅगी खातोय. आणि मग थोड्या वेळाने आपण जाऊया मंदिरामध्ये. ही पण थांबली आहे. सो आता थोड्या वेळाने मंदिरामध्ये जाऊया. सो मी बोलले आता व्हिडिओ स्टार्ट करते. सो असंच व्हिडिओमध्ये बनून राहा. गाईज आता मी आहे ना रांगोळी वगैरे काढली आहे, मी तुम्हाला एकदा दाखव. मी ही रांगोळी काढलेली आहे, छोटीशीच काढली आहे, पण घराच्या बाहेरच रांगोळी काढली आहे. ना मेहंदीचे कोन आणलेले, पण इकडच्या कोनमध्ये ना म्हणजे नीट मेहंदीच नाही निघत आहे. सो आपण आता चालू आहे ते सगळे कोन रिटर्न करायला आणि मग कदाचित तिकडनं आपण डायरेक्ट मंदिरामध्ये जाऊ. आणि गाईज मम्मी रेडी आहे आणि ये कौन है पता नहीं, लापता बच्चा इधर मिल गया. सो गाईज आता डायरेक्ट जाऊया मंदिरामध्ये आणि भेटूया. प्लीज आपला फ्रीज आलेला आहे, बाबा पण आले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि गाईज फ्रीज सुद्धा आलेला आहे आपला. बाबा खूप थकलेले दिसत आहेत उन्हात जाऊन.
कुठे कुठे बॉक्स कुठे काढले ते?
आपल्याकडे आता नवीन खुर्च्या सुद्धा आल्या आहेत आणि सगळे आता खुर्च्यांवरती बसले आहेत. कसं वाटतं आजी न्यू फ्रीज?
ओ, खूपच आनंद झाला. काय करू एक्सप्लेन, मला काही सुचतच नाहीये. आज खूप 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 आनंद झालाय.
एक पॅक मार कुठलं सुचेल बघ.
इस बात पे कुछ हो जाए मीठा.
आज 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 चिल्ड बियर हो
हो गाईज, आता आपण निघतोय मंदिरात जायला जेवायला. सो आता जेवण सुरू झालं, आता नाही सुरू झालंय की नाही माहिती नाही, पण आम्ही आता ठरवलं की आता फ्रीज वगैरे आलं, सगळं झालंय, तर मग आता जाऊया डायरेक्ट मंदिरामध्ये आणि बघूया आता डायरेक्ट जेवूया आणि मग घरी येऊया, आराम करूया, कारण का संध्याकाळी अजून पाहुणे येणार आहेत आपल्या घरी. सो बघूया आता, निघूया. इथे आता सगळे चिल्लर पिल्लर चिल्लर पार्टी आलेली आहे खेळायला, मनवाचे सगळे friends. Say hi.
Hi.
So guys, आता खेळणार आहे ना तुम्ही इथे?
हो,
काय खेळणार आहे?
आम्ही मेहंदी कॉम्पिटिशन करतोय.
सो गाईज, मेहंदी कॉम्पिटिशन सुरू आहे, मी तुम्हाला दाखवते. हा, कॉम्पिटिशन कुठे सुरू आहे? इकडे लादीवरती. आणि ही आहे सगळ्यांच्या मेहंद्या पुसते. सो गाईज, आता थोडं घरी फॅनचं काम सुरू आहे. मग फॅनचं काम झाल्याच्या नंतर आपण डायरेक्ट तिथे वरती टेरेसवरती जाऊया. अद्वैता दीदी.
वरती
सो गाईज, बघूया यांची काय मेहंदी कॉम्पिटिशन.
टेरेस वरती टेरेस वरती येणार आहे. दीदी, मी काढू?
संध्याकाळ झालेली आहे आणि आहे ना आमच्या इथे ना एक सिक्रेट जागा आहे. सो आम्ही आहे ना तिकडे चाललो आहे. तळं आहे, तळं जंगलाच्या पूर्ण मध्ये आहे आणि तिकडून म्हणजे आमच्या इथून आतमध्ये पंधरा ते वीस मिनटं चालत जायचं आहे. आणि त्याच्यामध्ये ना मगरी वगैरे असतात किंवा वाघ वगैरे आहेत ना, ते सगळे तिथे येतात पाणी पियायला. आणि इथे ना म्हणजे मोर वगैरे आहेत. गाईस, काहीतरी दिसलं, एक मिनिट. I think इकडे ना मोर दिसलाय,
उडी मला वाटतं उडाला का लगेच तो.
मला तर दिसत नाहीये.
हाय हाय, इकडेच आहे.
थांबा, आपण बघूया आहे की नाही. गाईज, मी बोलली ना इथे मोर वगैरे. सो गाईज, मोराचा आवाज येतोय. एक सेकंड, आपण जाऊन बघूया कुठे दिसतोय का. मम्मी पप्पाला दिसलं, मला नाही दिसत आहे. जर व्हिडिओमध्ये कॅप्चर झाला तर ठीक आहे.
तर आपण जाऊया चालत आणि बघूया काही दिसतं का. इथे बोलतात की गावचे लोक मगर वगैरे असतात. सो बघू. आणि तुम्ही बघू शकता फुल जंगल आहे, जंगलात नाही पायवाट निघते आणि ते मोर किंवा किंगफिशर किंवा खूप वेगवेगळ्या प्रकारचे आहे ना पक्षी वगैरे दिसतात किंवा वाघ बिबट्या वगैरे पण इथे पाणी प्यायला येतात रात्री. सो बघूया आता, एक्सप्लोर करूया ही जागा. पहिले आपण पोहोचलोय, बघू आता. एक तो जो मागचा रस्ता होता ना तो बंद केलाय, तर आपण आता या दुसऱ्या रस्त्याने जातोय, बघूया. सो गाय आपण फायनली पोहोचलोय. बघू शकता हा तो तळ आहे, हे तळ आहे. गाईस तुम्ही बघू शकता समोर किंगफिशर उडतोय, हे बघा. आणि गाईस तुम्ही नेचर बघू शकताय, पूर्ण पूर्ण चारी बाजूने जंगल आहे आणि हे मध्ये तळ आहे, हे पूर्णच्या पूर्ण जंगल आहे. आणि आता संध्याकाळ झाली आहे, सो खूप आवाज वगैरे पण येत आहेत. सो बघू शकता तुम्ही, बघू शकता आपण आहोत आलोय. बाबांना विचारूया, बाबा कसं वाटलं?
एक नंबर एक चार मध्ये चार मोर बघितले. बाबू, तू दगड मारशील ना तुला कान पडत मारतो मी आता.
आणि त्या दोघी काही तिथे घाबरून तिथेच थांबल्यात.
हे तुमच्या मागे बघा काल.
गाईज आता आपला फायनली फोटोज वगैरे काढून झाले तळ्यावरती आणि हे सगळे जे व- मोठे आहेत ते घाबरत होते आणि आता अंधार पण होतोय. सो आता आम्ही निघतोय आणि आतूला विचार, आतू कसं वाटलं?
मस्त मस्त वाटलं आम्हाला, एन्जॉय केलं.
सो गाईज आता निघूया, खूप अंधार पण होतोय आणि क्लायमेट इतकं सुंदर झालं तुम्ही बघू शकता, खूप सुंदर क्लायमेट झालं. सो आता निघूया, डायरेक्ट भेटूया मंदिरामध्ये. दीदी वगैरे सगळे वेट करतायत. ॲक्च्युली त्यांना पण यायचं होतं पण सगळे चिल्ले पिल्ले होते म्हणून ते लोक आले नाही. सो आता जाऊया डायरेक्ट भेटूया मंदिरामध्येच. त्या जंगलामध्ये आम्हाला फणसाचं झाड दिसलं, तुम्ही बघू शकतात किती मोठे मोठे फणस लागलेत. गाईज मोर का आपल्याला दिसलाच नाही. आपण फायनली जंगलातनं बाहेर निघतोय. सो बाय बाय, भेटूया उद्या. आता आपला जंगल ट्रिप करून झाली आहे आणि आता आपण कुठल्या तरी झऱ्यावर चाललोय. आ, कुठला तरी म्हणजे कुठला तरी, आता मला नाव नाही माहिती. तर आणि गाईज तिथे देवीचं मंदिर पण आहे, सो आपण तिकडे मंदिरात दर्शन पण करून घेऊया. तो हा शांतादुर्गा देवीचं मंदिर आहे. बोला.
सो गाईज बघूया आधी ते कुठलं झरा आहे ते बोलतात तर तिकडे जाऊया आणि नंतर मग आपण पाया पडूया. पण मंदिर कुठे गेलं? मन सो बघूया गाईज, गाईचे बछडे, बछडेच बोलतात ना ग, नशीब वासरू, सॉरी. किती सुंदर सुंदर आहेत. आम्ही आल्यापासून इतके बघितलेत, इतके, बापरे.
बघतोय तुझ्या ब्लॉगला.
सबस्क्राईब करा.
तिच्याकडे तिला बोलता येत.
हो बोलली बघ ना ती. आ- आता ना इथे पाईप वगैरे लावला I think. हा पाईप बनवलेला आहे. नाही पाईप कुठे? हा पाईपच आहे.
पाय तिथे ठेव हे करता.
हे बघा गाईस, बघू शकतो. म्हणजे मला तरी सांगितलं झर आहे म्हणून मी तुम्हाला झरा बोलली. आता इथे पाईप वगैरे लावलं असं म्हणतात. आता आहे ना काय झालं ना, या मंदिराचं ना काम सुरू आहे. सो काहीतरी काम सुरू आहे आणि माझ्या पप्पांनी असं सांगितलं की जोपर्यंत ओटी आणत नाही ना आपण असं जाऊ शकत नाही. सो आता मी दर्शन करायला नाही जाणार आहे, आपण बाहेरूनच करूया. ते पण आता काम सुरू आहे. हेच मंदिर होतं पण आता इथे पण काम सुरू आहे. सो आपण आता डायरेक्ट जाऊया आपल्या मंदिरामध्ये. फायनली ना आता ना इथे पोहोचलो आहे मंदिरामध्ये आणि मंदिरात पोहोचलो. सो दीदी वगैरे भेटली आहे. सो बघूया आता, दीदी वगैरे तर भेटली आहे आणि ती आता वॉशरूमला गेली आहे. सो मी बोलली की थोडासा क्लिप काढूनच घेते. सो बघूया, थांबा आता सगळ्यांना पंक्ती बसलेले आहेत तर मी तुम्हाला दाखवते एक मिनिट. जेवण घेतलेलं आहे, जेवण सुरू झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता आता आर्यन, आता अरे तुला माहिती आहे माझ्या सगळ्यात फर्स्ट व्हिडिओमध्ये मी तुझं डिस्क्रिप्शन मध्ये नाव टाकलंय, पहिलं तुझं नाव व्हिडिओमध्ये घेतलंय. मग आणि तुम्ही तर तोंड लपवता बाबा व्हिडिओमध्ये. सो गाईज देवा देवा पण जेवायला आलेला आहे आता आपल्यासोबत. बघ ना देवा इथे बघ, अजून देवाने जेवायला बघा केवढूस घेतलं. संपवशील ना रे हे तरी? तू रे तू भाजी संपवशील ना? <laughs> आणि गाईज दीदी तिकडे तिकडे गेली आहे. काका वगैरे पण आता जेवण घेत आहेत. जेवण घेऊया आणि मग वॉक करायला जाऊया एकत्र. आणि आता बघू दीदी काय घ्यायला गेली तिलाच माहिती. सो आधी फटाफट जेवण घेऊया आणि भेटूया डायरेक्ट जेवल्यानंतर. <laughs> कॅटरीना के ऐश्वर्या राय ती है ना दीदी?
माझं ताट नाही, मी त्याला
सो गाईज, आता दीदीची तिसरी जिलेबी सुरू आहे, दुसरी दुसरी जिलेबी सुरू आहे. आणि <laughs>
पहिलंच ताट चालू आहे आणि हे माझं ताट नाही.
आणि अजून गाईज काय आहे, सगळे जेवायला बसले आहेत. सो भेटूया जेवल्यावर. आपलं आता जेवण झालेलं आहे आणि आता इथे पूर्ण फॅमिली जेवायला बसली आहे. तुम्ही बघू शकता, मी let झाली म्हणून बाबांचं जेवण झालंय. नाही, ऑलमोस्ट सगळ्यांचं जेवण झालंय, सॉरी. पण आता मी फ्रेंडसोबत जेवायला बसलेली म्हणून मी let झाली आहे. सो चला आता जाऊया खेळायला. गाईज, आता आपण ना घरी चाललोय. आ, घरी चाललोय आता आहे ना, जेवण वगैरे सगळं झालंय आणि उद्या आपल्याला सकाळी आहे ना सहा वाजता उठायचंय, कारण का उद्या आपल्याला ना साळीगावला जायचंय. आणि काय अंधार आहे, पूर्ण अंधार आहे रस्त्यावरती. उद्या आपल्याला ना साळीगावला जायचंय, तर म्हणून आपल्याला बसमध्ये जागा पकडायची आहे. तर आपल्याला लवकरात लवकर उठायचं आहे, रेडी वगैरे व्हायचं आहे. तर मग म्हणून आता मी आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. सो याच्या आता बाय, गुड नाईट. व्हिडिओला लाईक्स करा, कमेंट्स करा,
Sweet dream,
व्हिडिओला लाईक्स करा, कमेंट्स करा, असं सपोर्ट करत राहा. आता डायरेक्ट भेटूया उद्या सकाळी जेव्हा आपण रेडी होऊ तेव्हा. So bye.
good night.